प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. रात्रीची वेळ. आज मनस्वी जरा रागातच होती. स्वयंपाक झाल्यावर ती गौरांगला जेवण्यासाठी बोलावायला गेली. गौरांग आपली बॅग भरण्यात व्यस्त होता. आलोच 2 मिनिटात असे म्हणून तो जसजसं आठवेल तसं वस्तू बॅगमध्ये भरू लागला. मनस्वीने त्याचं आणि आपलं जेवण वाढून घेतलं. तेवढ्यात गौरांग आला. दोघं जेवायला बसली. तो आपल्याशी काहीतरी बोलेल या आशेने ती त्याच्याकडे पाहत होती. पण गौरांग मात्र काहीच न बोलता पटापट जेवून मोकळा झाला. जेवण आटोपल्यावर रूममध्ये जाऊन त्याने पुन्हा आपली बॅग भरण्यास सुरुवात केली. कामानिमित्त त्याला आठवड्याभरासाठी ऑफिसच्या गेस्ट हाऊसवर राहायला जावे लागणार होते म्हणूनच मनस्वी रुसून बसली होती. गौरांगची पॅकिंग बऱ्यापैकी झाली. त्याने सर्व पसारा आवरून बेडवरची चादर नीट केली आणि बेडवर पडून मोबाईलमध्ये गेम खेळत बसला. जेवणानंतरची कामं आवरून मनस्वी रूममध्ये आली. रागातच गौरांगच्या शेजारी येऊन बसली. तो काहीच बोलत नाही हे पाहून नाईलाजाने मनस्वी त्याच्याजवळ जाऊन म्हणाली, एवढं रे कसलं काम असतं तुला? आठवडाभर तू नसणार माझ्याजवळ. शिवाय बाहेरचं वातावरण कसं आहे? कोरोनाच्या काळात लोक घराच्या बाहेर पडत नाही आणि तू तिथे राहायला चाललास. कोण कुठून येतं आपल्याला काही कळतं का? भीती वाटते रे. मनस्वीचे डोळे पाणावले. अगं खूप काम आहे मला आणि आठवड्याचा तर प्रश्न आहे. मी काळजी घेईल गं माझी. आमच्या कंपनीत खूप स्ट्रिक्टली सर्व गोष्टी फॉलो कराव्या लागतात. Face shield, double mask, sanitizer, social distance काटेकोरपणे पाळतो आम्ही. Don't worry. आणि पुढच्या सोमवारी परत येणारच आहे मी. असं म्हणत खट्याळपणे हसत एक डोळा मारत गौरांग म्हणाला, तुझ्याशी काही बोलण्यात अर्थ नाही. जा मला एकटीला सोडून आणि बसू दे मला इथे काळजी करत. सगळे वर्क फ्रॉम होम करतात आणि हा लांब राहायला चाललाय. असं म्हणून ती त्याला पाठ करून मुसमुसत झोपू लागली. ती रडतेय ते पाहून गौरांगने मोबाईल बाजूला ठेवला आणि तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागला. ए मनू, का गं अशी रागावते? मला नाही का आठवण येणार तुझी? काम आहे तर जावं लागेल ना. अशी रागावलीस तर माझं मन लागेल का तिकडे? असं म्हणून त्याने हळूच तिला हाताला धरून वळवलं. तिच्या डोळ्यातले अश्रू पुसले. माथ्याचे चुंबन घेतले. तिला कवेत घेतले. इथेच ती पाघळली. त्याला जणू तिचा राग घालवण्याचं गुपित ठाऊक होतं. नको ना जाऊ मला सोडून. हे बोलताना तिचा तो गयावया करतानाचा चेहरा त्याला पाहावेना. तुझ्याशिवाय आठवडा कसा जाईल? तुझ्याशिवाय आठवडा कसा जाईल? एकतर घरात दिवसभर एकटीच असते. बोलायला कोणी नाही. दिवस कसाही जातो. संध्याकाळी तू यायच्या वेळी किती वाट बघत बसलेली असते मी. तू येण्याआधी घर आवरते, स्वतः आवरते. आता तर आठवडाभर तू भेटणार पण नाही. मनस्वी चेहरा बारीक करून बोलत होती. तुला काय वाटलं मी राहू शकतो का तुझ्याशिवाय? कधी ऑफिसमधून निघतो आणि घरी येतो असं होतं मला. घरी आल्यावर तुला पाहिलं ना की खूप बरं वाटतं. दिवसभराचा सगळा शीण निघून जातो. तुझ्या चेहऱ्यावरची स्माईल बघून मी सगळं काही विसरून जातो. आता काम आहे म्हणतात जावं तर लागेलच ना.
आणि पुढचे 2 दिवस मी सुट्टी घेणार आहे. 2 दिवस मी आणि माझा वेळ फक्त तुझा. चालेल ना? गौरांग तिची समजूत काढत म्हणाला. तिने होकारार्थी मान डोलावली आणि त्याच्या कुशीत शिरली. दोघे प्रणयसागरात बुडाली. सकाळी तिला पहाटेच जाग आली. तो अजून गाढ झोपला होता. त्याच्या चेहऱ्याकडे ती पाहात बसली होती. वेळ अशीच थांबून राहावी आणि त्याच्याकडे असेच बघत राहावे असे तिला वाटत होते. त्याच्या डोक्यावरून हलकेच हात फिरवला. रात्रीच्या आठवणींनी ती लाजेने चुरचूर होत होती. त्याचा स्पर्श तिला अजूनही जाणवत होता. मंद स्मितहास्य उमटले तिच्या चेहऱ्यावर. त्याला उठायला अजून वेळ होता. मग ती तशीच पडून राहिली. थोड्या वेळाने गौरांगला जाग आली. शेजारी मनस्वी नव्हती. तो उठला आणि आवरायला सुरू केलं. गौरांग आवरून आला तेव्हा मनस्वीने त्याला नाश्ता दिला आणि स्वतःही त्याच्या शेजारी बसली. दोघांनी गप्पा करत नाश्ता संपवला. गौरांग निघाला तेव्हा हे घेतलं का, ते घेतलं का असं विचारून काही राहिलं नाही ना याची खात्री करत होती. त्याच्या निघायच्या वेळ जसजसं जवळ येत होती तसं मनस्वी उदास दिसत होती. गौरांग निघताना पण एवढासा तोंड करून तिने त्याला बाय केलं. गौरांग गेल्यावर तिने घरातील कामं आवरायला घेतली. आज तिचं कशातच मन लागत नव्हतं. जेवणाची पण इच्छा नव्हती. पण काहीतरी खायचं म्हणून दुपारसाठी खिचडी केली. कसंबसं जेवली आणि थोडावेळ झोपली. संध्याकाळी 6 वाजता गौरांगचा कॉल आला. मनस्वी नुकतीच झोपून उठली होती. काय चालू आहे वगैरे विचारपूस करत ती दोघं गप्पा मारत होती. गेस्ट हाऊस चांगलं आहे, राहण्याची आणि जेवणाची सोय चांगली आहे हे कळल्यावर मनस्वीला हायस वाटलं. दोघांचं बोलणं झालं. तिला काही सामान आणायला जायचं होतं म्हणून ती खाली जाण्यासाठी आवरायला गेली. 15-20 मिनिटांनी पुन्हा गौरांगचा कॉल आला. अगं मनू, मी घरी येतोय. गौरांग म्हणाला. काय झालं? आणि तुझा आवाज असा का वाटतोय? मनस्वीने काळजीच्या सुरात विचारले. मला थोडं अस्वस्थ वाटतंय. कणकण वाटतेय आणि तापही आलाय. तसं औषध घेतलंय मी पण मी घरी येतो. उगाच रिस्क नको. गौरांग म्हणाला. बरं ठीक आहे. ये सांभाळून. मनस्वी म्हणाली. मनू, मी आपला गेस्ट रूम साफ करून ठेवशील का? मी तिथेच राहतो. कोरोनाची लक्षणं वाटत आहेत गं. माझं सामान तर माझ्याकडे आहे त्यामुळे दुसरं काही लागणार नाही. गौरांग म्हणाला. मी करते सगळं, तू काळजी नको करूस. तू ये व्यवस्थित. मनस्वी म्हणाली. मनस्वीने गौरांगला धीर तर दिला पण तीही आतून थोडी विचलित झाली होती. तो येईपर्यंत ती अस्वस्थ होती. त्याच्या स्थितीत तिने गेस्ट रूम आवरली. गरम पाणी पांघरूण नेऊन ठेवले. काही वेळाने गौरांग घरी आला. सरळ गेस्ट रूममध्ये गेला. कपडे बदलून अंथरुणावर पडला. मनस्वीने चहा केला, त्याला नेऊन दिला तेव्हा गौरांगने तिला आत न येता दारातच चहाचा कप ठेवायला सांगितला. काही वेळाने त्याने थर्मामीटर मागितले. त्याचा ताप वाढतच होता. ऑफिसमधून येताना त्याने औषध घेतलं होतं पण त्याने फारसा फरक पडला नव्हता. तो झोपूनच होता. तासभराने त्याला घाम यायला लागला. थोडा ताप कमी झाल्यावर त्याने फॅमिली डॉक्टरांना कॉल करून सगळं सांगितलं. दुसऱ्या दिवशी रविवार असल्याने त्याने सोमवारची अपॉइंटमेंट दिली. तात्पुरती औषधं लिहून दिली. त्या रात्री त्याला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. त्याने कुठेतरी वाचलं होतं ऑक्सिजन लेव्हल कमी होऊ लागली की पोटावर पालथं झोपायचं. त्याने लगेच तसं केलं तेव्हा जरा बरं वाटू लागलं. रविवार पूर्ण दिवस तो झोपून होता. त्याचा ताप कमी जास्त होत होता. खूप अशक्तपणा जाणवत होता. गौरांगला काय काय खायला द्यायचं ते मनस्वीने डॉक्टरांना विचारून घेतलं.
आणि त्याप्रमाणे हळदीचे गरम दूध, कमी तिखट आणि कमी तेल असलेले जेवण बनवून दिलं. गौरांगला काही खाण्याची इच्छा होत नसे पण औषधं घ्यावी लागतात म्हणून तो कसंबसं जेवत असे. रात्री मनस्वीला झोप लागेना. आदल्या रात्री गौरांगला श्वास घेता येत नव्हता हे जेव्हा तिला कळलं तेव्हा मला उठवलं का नाही म्हणून ती चिडली होती त्याच्यावर. रात्री 1 वाजून गेला तरी तिच्या डोळ्याला डोळा लागेना. गौरांगच्या खोलीत सारखी डोकावत होती. शेवटी उद्या डॉक्टरकडे जायचं म्हणून झोपी गेली. मनस्वीला सकाळी 6लाच जाग आली. तिने जाऊन बघितलं तर गौरांग अजून झोपला होता. डॉक्टरांनी लवकर बोलावलं होतं म्हणून गौरांगला उठवलं आणि ती आंघोळीला गेली. गौरांगला खूप अशक्तपणा जाणवत होता. त्याच स्थितीत तो उठला आणि फ्रेश होण्यासाठी गेला. मनस्वीने पटापट आवरलं. नाश्ता बनवला, गौरांगला दिला, स्वतः नाश्ता केला आणि दोघं डॉक्टरकडे जायला निघाले. डॉक्टरांकडे पोहोचल्यावर रिसेप्शनवरच त्याने वजन, पल्स रेट आणि ऑक्सिजन चेक करून दोघांना आत पाठवले. गौरांगने शनिवारपासून काय त्रास होतो हे सर्व सविस्तरपणे सांगितले. गौरांगची लक्षणे पाहून त्याला कोरोनाची टेस्ट करून द्यायचा सल्ला दिला आणि रिपोर्ट आल्यावर पुढची ट्रीटमेंट करू. गौरांगने त्याच दिवशी लगेच टेस्ट करून घेतली. टेस्ट करून घेतल्यापासून गौरांग सतत विचारत असे. तो मनाने खचला आहे, अस्वस्थ आहे हे मनस्वीला जाणवत होते. रात्री जेवताना नेहमीप्रमाणे सोबत नाही बसू शकत म्हणून मनस्वी गेस्ट रूमच्या दारात बसून गौरांगसोबत जेवायला बसली. गौरांगला बरं वाटावं म्हणून त्याच्याशी गप्पा मारत जेवत होती. इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगून त्याला हसवण्याचा, त्याचं मन वळवण्याचा प्रयत्न करत होती. त्याला मानसिक आधार देत होती, ज्याची गौरांगला आता नितांत गरज होती. गौरांगने औषधं घेतली आणि तो अंथरुणावर पडला. रात्रभर त्याला झोप लागत नव्हती. अधूनमधून त्रास होत होता तरीही तो झोपण्याचा प्रयत्न करत होता. इथे मनस्वीची अवस्था काही वेगळी नव्हती. रिपोर्ट काय येईल याचीच चिंता तिला लागून राहिली होती. दुसऱ्या दिवशी सकाळीच रिपोर्ट आले. रिपोर्ट पॉझिटिव्ह होते. गौरांगला कोरोना झाला होता. त्याने मनस्वीला सांगितले. एका क्षणासाठी ती स्तब्ध झाली. आता पुढे काय? काहीच सुचत नव्हतं. मग तिने ठरवलं की काही झालं तरी आपली मनस्थिती ढळू द्यायची नाही. आपणच कमजोर पडलो तर गौरांगला कसं सांभाळणार? रिपोर्ट घेऊन डॉक्टरकडे गेले असता त्यांनी अन्य एका कोविड स्पेशलिस्ट डॉक्टरकडे जाण्यासाठी सांगितले. लगेच ते दोघे त्यांच्याकडे गेले. त्या डॉक्टरांनी त्याचा पॉझिटिव्ह रिपोर्ट पाहिला. त्याचे एक्स-रे काढले. त्यात गौरांगला निमोनिया झाल्याचे कळले. डॉक्टरांनी लगेच ॲडमिट होण्यास सांगितले. संध्याकाळी त्याने आपली बॅग भरली, सर्व सामान घेतलं आणि हॉस्पिटलमध्ये गेले. त्याला ॲडमिट केल्यावर लगेच त्याची ट्रीटमेंट चालू करण्यात आली. मनस्वीने सर्व फॉर्मॅलिटी पूर्ण केल्या, डिपॉझिट भरलं आणि घरी आली. थोडा वेळ आराम करून रात्रीच्या जेवणाची तयारी करू लागली.
कमी तेल आणि कमी तिखटाचं जेवण बनवलं. हॉस्पिटल अगदी जवळ असल्याने रात्रीचे जेवण ती देऊन आली. घरी आली तेव्हा सर्व शांत वाटत होतं. खरंतर इथून पुढे खरी लढाई सुरू होणार होती ती गौरांगची कोरोना आणि येणाऱ्या नकारात्मक विचारांविरुद्ध. मनस्वीची वाटचाल सुरू झाली त्याला या विचारांपासून सकारात्मकतेकडे नेण्याचे. मनस्वीला रात्री जेवण जाईना. चार घास पोटात ढकलले आणि झोपायला गेली. अंथरुणात पडली पण झोप येत नव्हती. खूप एकटं वाटतंय मला गौरांग. तुझ्याशिवाय राहायची सवयच नाही रे मला. माहेरी गेले तरी जास्त दिवस कधी राहिलेच नाही. गेले 4 दिवस एकाच घरात राहून वेगवेगळ्या खोलीत राहत होतो आपण. फक्त एकमेकांना लांबून डोळे भरून पाहण्याव्यतिरिक्त काहीच करू शकलो नाही. जीवाची घालमेल होत होती माझ्या. कधी एकदा तुला घट्ट मिठी मारते असं होत होतं. पण हा आजारच असा आहे की इच्छा असूनही तुझ्या जवळ येता आलं नाही आणि आता तर तुला बघताही येणार नाही. खूप आठवण येते रे तुझी. मागच्या वर्षीपासून कोरोनाच्या बातम्या ऐकून मन अस्वस्थ होत होतं. यावर्षी काही जवळच्या व्यक्ती मृत्युमुखी पडल्या तेव्हा त्याची तीव्रता कळली. लोकांची जगण्यासाठीची धडपड कळली. लोकांकडे पैसे आहेत पण इंजेक्शन मिळत नाही. त्यायोगे चालणारा काळा बाजार, लूट हे पाहिलं तेव्हा कळलं या जगात पैसा खूप मोठ्या जागी आहे. बाकी माणुसकी, आपुलकी, कर्तव्य या सगळ्या गोष्टी नगण्य आहेत. तिच्या डोळ्यातून पाणी तरळलं. मोबाईलमधल्या गौरांगच्या फोटोकडे बघत बसली. तसं घरी असला तरी फार काही बोलत नाही आपण. पण तू घरी येण्याची वाट पाहत मी आहे. तुझ्या वाटेला डोळे लावून बसलेली असते. घड्याळाचा काटा जसजसा पुढे सरकतो तसं तुला बघण्याची ओढ वाढतच जाते. तू आलास, तुला पाहिलं की जीवात जीव येतो माझ्या. तुझ्या मिठीत विसावते ते माझ्यासाठी स्वर्गसुख आहे. मनस्वी विचारांमध्ये रमली आणि तिला कधी झोप लागली हे तिला देखील कळलं नाही. सकाळी लवकर उठून नाश्ता बनवायचा, तो 8:30च्या आधी हॉस्पिटलमध्ये नेऊन द्यायचा. घरी येऊन घरातलं आवरायचं, जेवण बनवायचं, ते 1च्या आधी नेऊन द्यायचं. घरी येऊन जेवायचं. थोडा आराम करायचा. पुन्हा संध्याकाळी 5 वाजता गरम दूध नेऊन द्यायचं. घरी येऊन रात्रीच्या जेवणाची तयारी करायची. हा दिनक्रम मनस्वीचा आठवडाभर. एकही दिवस तिने तो चुकवला नाही. ती फक्त डबाच घेऊन यायची असं नाही तर जेवणाच्या डब्यातसुद्धा एक प्रेमाचा आणि सकारात्मक मेसेज लिहून पाठवायची आणि मग तो ते वाचून त्याचा रिप्लाय द्यायचा. तो वाट बघायचा रोज तिच्या चिठ्ठीची. असा दोघांचा पत्रव्यवहार सुरू होता. तिने पाठवलेल्या चिठ्ठ्या त्याच्या लढण्याची नवीन उमेद निर्माण करायच्या. एकदा तिने एक कविता करून पाठवली होती. Open with smile. हेही दिवस निघून जातील. जास्त विचार करू नकोस. सकारात्मक राहा. सतत मी आहे. तू घाबरू नकोस पण मजबूत कर तुझं शरीर. आपोआप मजबूत होईल तू. हाच विचार कर. सगळं काही व्यवस्थित होईल. मी वाट पाहते तुझी कधी तू मला कवेत घेशील. लवकर बरा होऊन कधी घरी येशील. I miss you a lot. I can't express in words. I love you. Don't think negative. तो तर पॉझिटिव्ह होताच पण तीही पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक होती. मनाने, विचाराने ती खंबीरपणे उभी होती त्याच्यामागे. न जाणो कोणतं बळ यायचं तिला जेव्हा त्याच्यासाठी काही करायचं असायचं. इतर वेळी आधीच आजारी असलेली ती थोडं काम करून थकून जायची. पण आता मात्र सदैव तत्पर असे. आपण जेव्हा कुणावर प्रेम करतो तेव्हा त्याच्यासाठी काहीतरी करायची तयारी असते आपली. आपल्या प्रेमासाठी जीवाची बाजी लावायला पण आपण तयार असतो. कितीही कमजोर असलो ना आपण, आपलं प्रेम आपल्याला ताकद निर्माण करतं हेच सगळं मनस्वी अनुभवत होती. दिवस कामात, धावपळीत निघून जायचा पण दिवसभर उत्साही असलेली मनस्वी रात्री मात्र मलूल होऊन जायची. त्याची आठवण काढत रडत बसायची. गौरांगला आजारपण कधी माहीतच नाही. कधी झोपून राहिला असं झालंच नाही. सतत धावधाव करायची. सुट्टी असली की काही ना काही करत करत राहायचं. त्याला असं आजारी पडलेलं बघून तिचा जीव कासावीस होई. तसंच रडत, विचार करत कधी झोपून जायची हे तिलादेखील कळायचं नाही. दिवसभराच्या थकव्यामुळे तिला लगेच झोप लागायची. हॉस्पिटलमध्ये गौरांगला खूप कंटाळा येत असे. दिवसभर सलाईन लावलेले असल्यामुळे झोपून राहावे लागे. अशक्तपणा इतका होता की चार पावलं जरी चाललो तरी दम लागे, ऑक्सिजन कमी जास्त होत असे. मनस्थिती पण ठीक नसायची. कितीही सकारात्मक राहण्याचा प्रयत्न केला तरी नकारात्मक विचार काही पाठलाग सोडत नव्हते. मग तो मनस्वीशी गप्पा मारत बसे. कधी व्हिडिओ कॉल तर कधी नुसता कॉल. दोघे बराच वेळ फोनवर बोलत. अगदी लग्नाच्या आधी गप्पा मारायचे तसं. लग्नानंतर इतकं गौरांग इतकं स्वतःहून कधीच बोलत नव्हता. मनस्वीची बडबड चालू असायची. त्यामुळे मनस्वीला खूप बरं वाटत होतं. आजारपणाच्या निमित्ताने का होईना त्यांच्यात पुन्हा पूर्वीसारखं प्रेम फुलू लागलं. अधिकाधिक वाढू लागलं. त्यामुळे मनस्वीला त्याच्यासाठी काय करू काय नको असं होतं. एकदा मनस्वीने बराच वेळ कॉल उचलला नाही तर गौरांग तिच्यावर ओरडला, तुला माहितीय ना मी इथे एकटा असतो, बोलायचं असतं तुझ्याशी, लवकर कॉल उचलायला काय होतं? अरे मी बाथरूममध्ये होते आणि एकटेपणाचं म्हणशील तर मी पण घरी एकटीच असते. रोजच तू ऑफिसमध्ये असताना मी तुला कधी कॉल केला तेव्हा तू कधीकधी कॉल उचलत नाहीस तेव्हा मलाही असंच वाटतं. मनस्वीने थोडं चिडून फोन ठेवला. गौरांगला आपल्या चुकीची जाणीव झाली. आपण चार दिवस एकटं राहिलो तर आपल्याला एकटेपणा अंगावर येऊ लागला. मनस्वी तर घरी एकटीच असते आणि मी तर तिला कधी कॉल पण करत नाही. कशी राहत असेल ती? मग त्याने सॉरी असा मेसेज पाठवला आणि दोघं चॅटिंगमध्ये गुंतली. गौरांगच्या तब्येतीत हळूहळू सुधारणा होत होती. इंजेक्शनमुळे त्याला खूप फरक जाणवत होता. मनस्वीला हे जेव्हा कळलं तेव्हा खूप आनंद झाला होता. तिला तिच्या खुललेला चेहरा पाहून गौरांगला अजूनच बरं वाटलं. 2 दिवसांनी त्याला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. हॉस्पिटलमधून जरी सोडलं असलं तरी घरी जाण्याची परवानगी डॉक्टरांनी दिली नाही. किमान एक आठवडा तरी वेगळं राहणे गरजेचे आहे असे त्यांनी सांगितले. त्यामुळे गौरांगला दुसऱ्या ठिकाणी राहावे लागणार होते. त्यांच्या शेजारची रूम रिकामी होती. तिथे गौरांगची एका आठवड्याची सोय करण्यात आली. ती रूम बरेच दिवस बंद होती म्हणूनच मनस्वीने आधीच रूम स्वच्छ करून ठेवली. त्याच्याखाली अंथरूण, पांघरूण, अंघोळीसाठी बादली, साबण वगैरे वस्तू आणून ठेवल्या. गौरांग हॉस्पिटलमधून परस्पर त्या रूमवर गेला. त्याला ज्या गोष्टी लागत होत्या त्या रूमवर ठेवून बाकीच्या गोष्टी मनस्वी घरी घेऊन आली. आता तिला हायसं वाटत होतं.
निदान गौरांग आता तिच्या शेजारी तरी होता. मनस्वीचे वेळापत्रक अजूनही तसेच सुरू होते. फक्त एवढंच की आता तिची धावपळ थोडी कमी झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळपासून मनस्वीला थोडा थकवा जाणवत होता. त्या स्थितीत तिने घरातलं आवरलं. गौरांगसाठी आणि स्वतःचा नाश्ता बनवला. तो उठला की नाही हे कॉल करून विचारले. गौरांग नुकताच उठून फ्रेश होत होता. काय झालं, आज नीट बोलली नाहीस, गुड मॉर्निंग विश पण केलं नाही? गौरांगने विचारलं. मला कंटाळा आला आहे आता. कुठेतरी निघून जावंसं वाटतं. थकायला झालंय. खूप रडावंसं वाटतंय. मनस्वी रडवेली होऊन म्हणाली. काही न बोलता तिने फोन ठेवून दिला. आता मध्येच काय झालं माझ्या मनूला असा विचार करत असताना त्याची नजर मोबाईलच्या स्क्रीनवर गेली. आजची तारीख पाहून त्याला खात्री पटली की नक्कीच तिच्या पाळीची तारीख जवळ आली असणार किंवा पाळी आली असेल. कारण मागच्या काही दिवसात मनस्वीची खूप धावपळ झाली होती. नाहीतर मला सकारात्मक विचार करायला सांगणारी असा नकारात्मक विचार करूच शकत नाही. मला माहीत आहे. खूप त्रास होतो माझ्या मनूला या दिवसात. चिडचिड, त्रागा, डोकेदुखी, अंगदुखी आणि अतिरिक्त रक्तस्राव. माझ्यासाठी किती धडपडते ती अशा अवस्थेतसुद्धा. मला हतबल झाल्यासारखं वाटतंय. त्याने तिला मेसेज केला, पाळी आली का तुला? गौरांग: हो. मनस्वी, जास्त दगदग करू नकोस. थोडा आराम कर. जेवण नंतर बनव. काही घाई नाही. स्वतःची काळजी घे. गौरांग: हो. मनस्वी मुसमुसत म्हणाली. मनू, नकारात्मक विचार का करतेस आता? कुठे मला बरं वाटायला लागलं आणि तू असं बोललीस तर मला एनर्जी कुठून मिळणार? तुला असं बघून मला उत्साह वाटेल का? गौरांग म्हणाला. काय करू मी गौरांग? नाही जमत मला. खूप त्रास होतोय. शारीरिक आणि मानसिकसुद्धा. नकारात्मक विचारांचं म्हटलंस तर जगाला प्रकाशित करणारा सूर्यही अस्ताला जातो. अंधारात वाट दाखवणाऱ्या चंद्राचाही ग्रहणापासून सुटका नाही. समुद्रातही भरती ओहोटी येते. निसर्गात एवढे चढ-उतार होतात मग आपलं मन तर खूप क्षुल्लक आहे. त्यात सगळ्या प्रकारचे विचार येणारच. सतत सकारात्मक नाही राहता येत आणि त्यात तू जवळ नाहीयेस त्यामुळे अजूनच त्रास होतोय मला. मनस्वी म्हणाली. मी आजारी पडल्यापासून किती धावपळ करते माझी मनू. किती काळजी घेते. सतत सकारात्मक विचार करायला सांगते आणि मी मागे एकदा तिला बरं वाटत नव्हतं तर काय होतं सारखं सारखं काय माहीत असं म्हणून किती चिडलो होतो तिच्यावर. तिची टाच दुखत होती तेव्हा किती वेळा तिने मला सांगितलं पण मी नेहमीच दुर्लक्ष केलं. कधीतरी जेव्हा तिला थंडी भरायची तेव्हा स्वेटर घालायची ती. यावरून तिची मी मस्करी केली होती. आणि कहर म्हणजे एकदा तिने औषध मागितलं तेव्हा तिच्या अंगावर गोळी फेकली होती. आणि स्वतःच्या या कृत्याचं समर्थन पण केलं की तू कॅच नाही पकडलीस. किती वाईट वाटलं असेल तिला. पण ती हे सारं विसरून फक्त माझ्यासाठी धडपडतेय. सकाळी लवकर उठत असेल तेव्हा तिची झोप पूर्ण होत नसेल. तीन-चार वेळा खाली वर करून तिचे पाय आणि टाच दुखत असेल. अंग दुखत असेल. किती त्रास होत असेल माझ्या मनूला. आणि रात्रीची झोपत पण नसेल.
एकटीला झोप कुठे येते तिला, घाबरट कुठली. असं म्हणून तो स्वतःच हसू लागला. विचार करता करता तो आठवणींमध्ये हरवून गेला. एकदा संध्याकाळी गौरांग घरी आला तेव्हा मनस्वी तोंड पाडून रडत बसली होती. किती वेळा गौरांगने विचारलं पण काहीच उत्तर नाही. त्याने ओळखले होते तिला काय त्रास होतोय ते. त्याने विचारले पण तिने काहीच उत्तर दिले नाही. काही बोलली नाही. त्याच्यासाठी चहा दिला आणि रूममध्ये जाऊन पडली. मनस्वीला खूप त्रास होत होता म्हणून रात्रीचे जेवण बाहेरून मागवले होते. त्रासामुळे तिला जेवणही जात नव्हते. त्याने जबरदस्ती भरवले होते. रात्री झोपताना गौरांगने तिच्या पायांना तेल लावून तिचे पाय चेपले तेव्हा मनस्वीला जास्तच रडू फुटलं. तिने उठून लगेच गौरांगला मिठी मारली आणि अजूनच रडू लागली. ए वेडाबाई, बरं वाटतंय का आता? तिने होकारार्थी मान हलवली आणि त्याच्या कुशीत झोपून गेली. पाळीमुळे तिला काही काम करायला जमत नव्हते पण गौरांगसाठी तिने जेवण बनवले आणि त्याला नेऊन दिले. पूर्ण दिवस ती आरामच करत होती. संध्याकाळी थोडं बरं वाटलं तेव्हा तिने थोडं खाल्लं. थोड्या वेळाने उठली आणि रात्रीच्या जेवणाला लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी मनस्वी नाश्ता द्यायला गेली तेव्हा गौरांग पूर्वीसारखा फ्रेश वाटत होता. त्याने मनस्वीला छानशी स्माईल दिली. मनस्वी तेव्हा काही बोलली नाही. तिने त्याला मेसेज पाठवला, आज तुला हसताना बघून बरं वाटलं. इतक्या दिवसाची धावपळ सार्थकी लागल्यासारखे वाटले. I love you so much. 3-4 दिवसांनी गौरांगला डॉक्टरांनी फॉलो अपला बोलावले आणि घर जाण्यास हरकत नाही असे सांगितले. घरी गेल्यावर मनस्वीने गौरांगला ओवाळून घरात घेतले. गौरांग घरी आला तरी तो मनस्वीच्या जवळ जात नव्हताच. तिला स्पर्श करण्याची, मिठी मारण्याची खूप इच्छा होत असे. इतके दिवस जवळ असूनही फक्त त्याला बघून मन भरत होती. ती जवळ येण्याचा प्रयत्न करताच तो तिच्यापासून लांब लांब जाई. मनस्वीला खूप वाईट वाटे. त्याने घरी येताच तिला सांगितलं, 3-4 दिवस माझ्या जवळ यायचं नाही. तो हळूहळू बरा होत होता पण अशक्तपणा अजूनही होता. त्या परिस्थितीतही इच्छा असूनही मनस्वीला प्रेम करू शकत नव्हता. त्याची अवस्था पाहून तिने स्वतःला समजावले, स्वतःच्या इच्छेपेक्षा त्याची प्रकृती महत्त्वाची. त्याला जेव्हा पूर्णपणे बरं वाटेल तेव्हा तो आपणाहून मला जवळ घेईल. दोघांचा नित्यक्रम पुन्हा सुरू झाला. गौरांगने हळूहळू जेवणात वाढ केली. थोडाफार व्यायाम करायला सुरुवात केली. पथ्यही कमी केलं. औषधं चालूच होती. मनस्वी गौरांगला जबरदस्ती टेरेसवर घेऊन जायची जेणेकरून त्याला मोकळे आणि फ्रेश वाटेल. इतके दिवस हॉस्पिटल आणि मग वेगळ्या रूममध्ये राहिल्यामुळे एका प्रकारची मरगळ आली होती. त्यामुळे बाहेर पडल्यावर गौरांगला बरं वाटू लागलं. गौरांगला घरी येऊन 5 दिवस झाले असतील. एकदा सकाळी मनस्वी झोपली असताना गौरांग तिच्याजवळ गेला आणि तिच्याकडे बघतच राहिला. खूप शांत झोपली होती ती. त्याने हलकेच तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. तुझ्याशिवाय कसा राहिलो मी इतके दिवस मनू, माझं मला माहीत आहे. असा विचार करत त्याचे डोळे पाणावले. त्याच्या स्पर्शाने मनस्वीला जाग आली. गौरांगला आपल्या शेजारी बघून ती आश्चर्यचकित झाली आणि दुसऱ्याच क्षणाला आनंदीही. तिने उठून लगेच गौरांगला मिठी मारली. दोघांच्याही डोळ्यात आनंदाश्रू वाहू लागले. मनस्वी उठून आंघोळीला गेली. येऊन बघते तर गौरांगने दोघांसाठी चहा आणि नाश्ता बनवला होता. मनस्वीला तर काय बोलू तेच सुचत नव्हतं. सकाळपासूनच तिला आश्चर्याचे सुखद धक्के मिळत होते. गौरांगने तिला हाताला धरून बसवले आणि तिच्यापुढे नाश्ता ठेवला.
स्वतःसाठी नाश्ता घेऊन तिच्या शेजारी बसला. तिचा हात हातात घेऊन म्हणाला, तू म्हणतेस ना नेहमी की तुझ्याशिवाय माझं कसं व्हायचं? खरंच आहे ते. काही नाही होऊ शकत माझं तुझ्याशिवाय. या आजारपणात मी एक गोष्ट शिकलो. औषधाने फक्त शारीरिक दुखणं कमी होतं, पण माथ्यावर प्रेमाने हात फिरवल्याने आणि सकारात्मक दृष्टिकोन दिल्याने माणूस मानसिकरित्या सबळ होतो. मनू, हे तू करू शकलीस. नवरा-बायकोचं नातं हे केवळ शारीरिक संबंध, प्रेम आणि प्रणय यासाठी नसतं, तर ते असतं आपण एकमेकांना किती सांभाळतो, कसं साथ देतो, कठीण प्रसंगात कसं पाठीशी उभे राहतो यासाठी. अधुरा आहे मी तुझ्याशिवाय हे माहीत आहे ना तुला? चंद्र जसा असतो चंद्राच्या सोबती उन्हात, जशी असते सावली संगतीलाअशी आयुष्यभर साथ दे तू मला. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.